मंद्रुप येथील इयत्ता दहावीच्या विविध परीक्षा केंद्रावर मराठी विषयाचा पेपर शांततेत पार पडला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील लोकसेवा विद्या मंदिर मंद्रुप, महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मंद्रुप, मंद्रुप विद्यालय मंद्रुप, केंद्रीय निवासी विद्यालय मंद्रुप या परीक्षा केंद्रावर इयत्ता दहावीचा बोर्ड परीक्षेचा पहिला मराठी विषयाचा पेपर अत्यंत शांततेत पार पडला. महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या उपकेंद्राचे प्रमुख यास्मिन खान यांनी पत्रकारांशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले आहे. संबंधित परीक्षा केंद्रावर कलम एकशे चव्वेचाळीस लागू असल्यामुळे संपूर्ण परिसर निर्मनुष्य होते. सदर परीक्षा केंद्रावर प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी व वैटे भरारी पथक हजर होते. परीक्षा काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत होले, पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सचिन मसलखांब, पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा पवार, माजिद शेख, लखन पवार तसेच गृहरक्षक दलाचे जवान यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
मी अलिउद्दीन पाटील, मंद्रुप कन्या प्रशाला तसेच मंद्रुप माध्यमिक विद्यालय मंद्रुप येथे केंद्र संचालक असून आमच्या प्रशालेमध्ये दोनशे सत्याऐंशी विद्यार्थी अ, परीक्षा देण्यासाठी आले होते. त्यात चौदा विद्यार्थी गैर गैरहजर होते. बाकीचे विद्यार्थी अ, मुक्त वातावरणात सगळे परीक्षा दिलेले आहेत आणि कुठलाही गैरप्रकार वगैरे आमच्या शाळेत घडलेला नाही आणि पोलीस बंदोबस्त वगैरे खूप छान होता. त्यामुळं सगळे विद्यार्थी मुक्त वातावरणामध्ये परीक्षा दिलेली आहे.
माझं नाव निकिता महादेव पुजारी, महात्मा फुले विद्यालय मंद्रुप येथे शिकते. शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे आजचा पेपर आम्हाला खूप सोपा गेला. हा पेपर कॉपीमुक्त होता आणि एक एकाही विद्यार्थ्यांनी कॉपी केली नाही. शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे सर्वांनी अतिशय सुंदररित्या पेपर दिला आणि पेपरचा वेळही वेळही बरोबर बसला. चा- आम्ही चांगला पेपर लिहिला म्हणून आज आम्ही खूप आनंदी आहोत.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.